श्री स्वामी समर्थ. बघता बघता दोन हजार पंचवीस सालही संपत आलं. या उर्वरित शेवटच्या डिसेंबर महिन्यात मेष राशीच्या जातकांसाठी काय काय वाढवून ठेवलंय हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यात आपल्या जनरल फिलिंग्स, हेल्थ, आपलं करिअर अँड प्रोफेशन, आपले वेल्थ अँड फायनान्स, आपलं लव्ह अँड रिलेशनशिप्स, घरातील वातावरण कसं असणार आहे, या सर्व विषयांवर सखोल विश्लेषण आपण करणार आहोत. जे व्हिडिओवर नवीन आहेत, पहिल्यांदाच व्हिडिओ बघतायत, त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे विश्लेषण संपूर्णपणे रमलशास्त्रावर आधारित आहे. रमलशास्त्र ही आपल्यातली अत्यंत जुनी आणि प्राचीन विद्या आहे. त्याच्यामध्ये ना अशा प्रकारची एक कुंडली बनते. I hope तुम्हाला दिसत असेल. तर अशी कुंडली बनते आणि मग त्यावरून पुढे अचूक सगळं विश्लेषण केलं जातं, आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरं दिली जातात. आपला जास्त वेळ वाया जाऊ नये म्हणून मी पहिल्यांदाच ही कुंडली बनवून ठेवली आहे. नमस्कार, मी समीर जोशी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो ज्योतिष आणि बरंच काही मध्ये. तर सुरुवात करूयात आजच्या विश्लेषण. डिसेंबर महिन्यात एक प्रकारची विचित्र शांतता आणि स्थिरता निर्माण होणार आहे. ही जी शांतता आहे ना ती साधी नाहीये, तर क्लॅरिटी येण्यापूर्वीची जशी शांतता असते ना त्या प्रकारची शांतता आहे. पहिल्या दोन आठवड्यात तुम्ही स्वतःबद्दल खूप विचार कराल. यामध्ये मग जुन्या गोष्टींचं ओझं हलकं कसं करता येईल, काही नात्यांची दुरुस्ती कशी करता येईल किंवा कोणत्या गोष्टी सोडून द्यायला हव्यात, अशा अनेक प्रश्नांची गर्दी तुमच्या मनात निर्माण होणार आहे. परंतु जसजसा महिना पुढे सरकेल तसं महिन्याच्या शेवटापर्यंत सर्व गोष्टींमध्ये क्लॅरिटी मिळेल आणि मग तुमचं मन नदीसारखं अत्यंत स्वच्छ आणि निर्मळ होणार आहे, प्रसन्न होणार आहे, सर्व नात्यांमध्ये क्लॅरिटी येणार आहे. आपली हेल्थ आणि आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर एवढ्या शांततेबरोबर शरीर मात्र इथं थोडंसं थकलेलं दिसतंय. शरीरात थोडासा थकवा जाणवेल, झोप किंवा आपल्या पचन संस्थेवर थोडासा अफेक्ट होणार आहे असं इथे दिसतंय. म्हणजेच एक्झाम्पल द्यायचं झालं तर कधी कधी तुम्ही स्वतःला आपल्या कामामध्ये एवढं गुंतवून घ्याल की अरे आज आपण जेवलो की नाही याची आठवण सुद्धा तुम्हाला राहणार नाही. हा अनुभव आपणाला किती जणांना आला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. एक चांगली गोष्ट आहे की हा ताण जो आहे ना तो तात्पुरता आहे, म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत संपूर्ण ताण निघून जाणार आहे. जसं मी आधी म्हटलं की पूर्णपणे क्लॅरिटी तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे.
क्लॅरिटी तर येईलच आणि हेल्थही बऱ्यापैकी सुधारेल. या महिन्यात ना तुम्ही जास्तीत जास्त गरम पाण्याचं सेवन करा, पुरेशी झोप घ्या आणि हलकं अन्न घेतलेलं तुम्हाला फायदेशीर ठरेल. एक उपाय सांगतो, रोज सकाळी गरम पाण्यात एक चिमूटभर गूळ घालायचा किंवा मध घालायचं आणि त्याचं सेवन करायचं. हे रोज करा, आपल्या आरोग्यात नक्कीच सुधारणा होईल. आता आपण वेल्थ आणि फायनान्सकडे बघूयात. पैशांच्या बाबतीत हा महिना एकंदर रोलर कोस्टर सारखा असणार आहे असं काहीतरी चित्र दिसून येत आहे. म्हणजेच कमाई तर चांगली होईलच, परंतु खर्चही अचानकपणे वाढणार आहे. काही गरजेच्या गोष्टींवर तुम्हाला अचानकपणे खर्च करावा लागेल. म्हणजेच आता समजा अचानक तुमची गाडीच बंद पडली किंवा अचानक घरामध्ये एखादा खर्च निघाला जो टाळणं तुम्हाला शक्य नाहीये, म्हणजे तिथे खर्च तुम्हाला करावाच लागणार आहे, अशा प्रकारचे खर्च या महिन्यात दिसून येत आहेत. मग आता अर्थातच पैसा जो येणार आहे त्याचा महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग करा. म्हणजे हा आलेला अचानक आलेला खर्च आहे ना, तो जरी केला तरी वेल बॅलन्स तुम्हाला करता येईल. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मात्र एक चांगला धनलाभ तुम्हाला इथे दिसून येतोय, अचानकपणे येणारा. ही कमाई तुमचं एखादं काम पूर्ण झाल्यामुळे असू शकेल किंवा एखादा बोनस तुम्हाला मिळेल किंवा एखाद्याकडे तुमचे काही पैसे थकलेत तर ते अचानकपणे परत येतील. अशा प्रकारे धनलाभ महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दिसून येतोय. लव्ह अँड रिलेशनशिप्स बद्दल बघायचं झालं तर एक संमिश्र फळ दिसणार आहे. जर तुम्ही सिंगल असाल तर कोणीतरी अगदी हलकासा स्पर्श तुमच्या मनाला करून जाईल. नवीन व्यक्ती आयुष्यात येण्याचा योग इथे दिसून येतोय. हा आकर्षण जरूर असेल, पण हे नातं स्थिर होईल का नाही हे महिन्याच्या शेवटाला तुम्हाला कळेल. काही तारखा मी तुम्हाला सांगतो, त्या तुम्ही नोट करून घ्या. सात, अकरा, सतरा, एकवीस आणि सव्वीस या अत्यंत शुभ तारखा आहेत. या दिवशी अत्यंत उत्तम योग बनणार आहेत की नवीन व्यक्ती एखादी तुमच्या आयुष्यात येऊ शकते या दिवसांना. किती जणांना हा अनुभव आला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आता थोडंसं आपण घरातल्या वातावरणाबद्दल बोलूया. घरातलं वातावरण थोडंसं ताणतणावाचं दिसून येत आहे. तणाव म्हणजे वादविवादच होतील असं काही नाहीये, परंतु एखादं एखाद्या सदस्याचं आरोग्यच बिघडलं किंवा काही आर्थिक चिंता किंवा रिस्पॉन्सिबिलिटीज हेही तणाव निर्माण करू शकतात. म्हणजे वादविवादच झाले पाहिजेत असं काही जरुरी नाहीये. अचानक घरातले नळच गळायला लागले, घरातला गीझर बंद पडला किंवा अजून एखादी महत्वाची वस्तू वॉशिंग मशीन बंद पडलं तरी पण थोडासा ताण तणाव निर्माण होतोच की आपल्या घरात, नाही का? तर अशा काही गोष्टी होऊ शकतात. परंतु मंथ एंडला एखादी अशी चांगली बातमी तुमच्या घरातील की ज्यामुळे घरात पुन्हा एकदा आनंदाचं वातावरण तुम्हाला दिसू लागेल.
आपल्या करिअरसाठी हा अतिशय उत्तम काळ आहे. एखादी मोठी जंप किंवा मोठा बदल इथे दिसून येतोय. कामात एखादी नवीन जबाबदारी, तुम्हाला एखादी नवीन पोझिशन मिळेल, कामात नवीन संधी मिळेल, एखाद्या महत्त्वाच्या किंवा मोठ्या प्रोजेक्टचा भाग म्हणून तुम्हाला सहभागी करून घेतलं जाईल. एस्पेशली तुम्ही जर गव्हर्नमेंट जॉबमध्ये असाल, आर्टिस्ट असाल, एज्युकेशनच्या फील्डमध्ये असाल किंवा मॅनेजमेंटच्या फील्डमध्ये असाल ना, तर तुम्हाला याचा विशेष फायदा होईल. स्वतःचा बिझनेस असणाऱ्यांना महिन्याच्या सेकंड हाफमध्ये म्हणजे सोळा तारखेनंतर एक मोठा फायदा इथे दिसून येतोय. खूप मोठा धनलाभ तुम्हाला तुमच्या बिझनेसमधनं होऊ शकतो. समराईज करायचं झालं तर एकंदर डिसेंबर महिना हे शिकवतोय की प्रत्येक शांततेच्या मागे एक अर्थ असतो. जीवनात ताण तर येतच असतात, परंतु हे तात्पुरते असतात आणि वेळेवर मिळालेली संधी संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकते. हा महिना भावनांनी भरलेला आहे, आपल्याला अनुभवांनी शिकवणारा आणि महिन्याच्या शेवटाला प्रकाशाकडे नेणारा आहे. नवीन नोकरी आणि नवीन प्रेम हे दोन्हीही मिळण्याचे योग इथे दिसून येत आहेत. विशेषतः दुसरा आणि तिसरा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे. लकी तारखा तुमच्यासाठी मी सांगतो की तीन, अकरा, सतरा, बावीस आणि एकोणतीस डिसेंबर या अतिशय लकी तारखा आहेत डिसेंबर महिन्यातल्या. आणि लकी कलर तुमच्यासाठी आहे रेड, ऑरेंज आणि येलो. तर या तारखा तुम्ही नोट करून ठेवा. कोणतंही महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं असेल तर या तारखांना करा आणि त्या कलरचे कपडे वापरून करा, म्हणजे तुमच्या त्या कामामध्ये तुम्हाला नक्की सफलता मिळेल. एक रिमेडी मी तुम्हाला सांगतो, एक उपाय सांगतो या महिन्यात करण्याचा. आठवड्यातून एक दिवस शांत राहा, कमी बोला, कमी इंटरॅक्ट करा, जास्तीत जास्त वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या आणि बोलणं कमी आणि ऑब्झर्वेशन जास्त ठेवा. यामुळे तुमच्या मनाची जी ऊर्जा असते ना ती बॅलन्स होईल आणि ती रिफ्रेश होईल, रिसेट होईल. त्याचा तुम्हाला तुमच्या कामामध्ये, दैनंदिन कामामध्ये फायदा होईल. आजचे हे विश्लेषण तुम्हाला जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. यापैकी किती अनुभव तुम्हाला स्वतःला आले हे कमेंट करून मला जरूर कळवा आणि चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.